नमस्कार. आज आपण बोलणार आहोत द्राक्षांबद्दल. हो, तेच आपल्या आवडतं गोड फळ. पण या गोड चवीच्या पलीकडे द्राक्षांची एक वेगळी ओळख आहे, आरोग्य आणि चैतन्याचा एक महत्वाचा स्रोत म्हणून. चला तर मग आज द्राक्षांच्याच याच काही न ऐकलेल्या गुणांबद्दल जाणून घेऊया. द्राक्ष हे सर्व फळांमध्ये उत्तम आहे. केवढा मोठा दावा आहे हा, नाही का? म्हणजे आंबा, केळी, सफरचंद या सगळ्यांपेक्षा श्रेष्ठ. पण असं का म्हटलं गेलं असेल? या दाव्यामागे नक्की काय कारणं आहेत? चला शोधून काढूया. पण आपल्या मनात प्रश्न येतोच की एवढंसं फळ आणि इतके सगळे गुणधर्म, हे कसं शक्य आहे? एका साध्या दिसणाऱ्या फळात इतकी ताकद कुठून येते? याच प्रश्नाचं उत्तर आपण आजच्या या सादरीकरणात शोधणार आहोत. बरं, सुरुवातीला द्राक्षांबद्दल काही बेसिक गोष्टी आठवून घेऊया. जगात सर्वाधिक लागवड द्राक्षांची होते. त्यांची गोड चव आपल्याला माहीतच आहे. जानेवारी ते मार्च या काळात ती बाजारात येतात. हिरवी, काळी, जांभळी वेगवेगळ्या रंगात आणि लहान मोठ्या आकारात मिळतात. आता वळूया आपल्या मूळ मुद्द्याकडे. द्राक्षांना आरोग्यासाठी वरदान असं का म्हटलं जातं? आणि इथे सगळ्यात मोठा आणि महत्वाचा मुद्दा येतो, तो म्हणजे असं मानलं जातं की द्राक्षांमध्ये कॅन्सरला रोखण्याचे गुणधर्म आहेत. हो, हा खरंच एक खूप मोठा आणि महत्वाचा दावा आहे. पण एवढंच नाही, द्राक्षांच्या फायद्यांची यादी खूप मोठी आहे. ती पचायला हलकी, चवीला गोड आणि शरीराला थंडावा देणारी आहेत. इतकंच काय, ती पौष्टिक आहेत, शरीराला ताकद देतात आणि हो, घसा, केस आणि डोळ्यांच्या आरोग्यासाठी सुद्धा ती फायदेशीर मानली जातात. शारीरिक अशक्तपणा ही एक खूप सामान्य समस्या आहे. वजन कमी असण्यामुळे आलेला अशक्तपणा असो किंवा कामामुळे आलेला थकवा, पण यावर द्राक्ष कशी काय मदत करू शकतात? तर उत्तर असं आहे की द्राक्षांच्या सेवनाने अशक्तपणा कमी व्हायला मदत होते. जर वजन वाढत नसेल, त्वचा कोरडी पडत असेल किंवा डोळ्यांना थकवा जाणवत असेल, डोळ्यांची जळजळ होत असेल, तर अशा वेळी द्राक्ष खूपच फायदेशीर ठरू शकतात. पण थांबा, हे सगळं तर झालं आरोग्याबद्दल. द्राक्षांमध्ये याच्याही पलीकडे जाऊन एक रहस्य दडलंय, ते म्हणजे तारुण्य आणि चैतन्याचं. हे ऐकून कदाचित आश्चर्य वाटेल, पण असं म्हटलं जातं की द्राक्षांमध्ये तारुण्य टिकून ठेवण्याची आणि वृद्धत्वाला तारुण्यात बदलण्याची शक्ती आहे. म्हणजे विचार करा, एजिंग रिव्हर्स करण्याची ताकद. आता उदाहरणच घ्यायचं झालं तर ॲनिमियाचं घेऊ. गंमत बघा, द्राक्षांमध्ये लोह म्हणजे आयर्न तसं कमी असतं, तरीही रोज तीनशे मिली द्राक्षांचा रस घेतला तर ॲनिमिया वाढण्यापासून थांबतो आणि जर नियमित सेवन केलं तर तो पूर्ण बराही होऊ शकतो असं मानलं जातं. आणि हे सगळं होतं कसं? तर यामागे आहे एक नैसर्गिक क्लिनिंग प्रोसेस. द्राक्षांमध्ये जी नैसर्गिक ॲसिड्स असतात ती आपल्या शरीराची आतून स्वच्छता करतात. त्यामुळे आतड्यांचं आणि किडनीचं कार्य सुधारतं आणि आपोआपच रक्त शुद्ध होतं.
ठीक आहे, फायदे तर खूप ऐकले, पण हे फायदे मिळतात कुठून? म्हणजे द्राक्षांमध्ये असं आहे तरी काय? चला जरा त्याच्या पौष्टिक घटकांवर नजर टाकूया. तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण काही प्रकारच्या द्राक्षांमध्ये चक्क पन्नास टक्क्यांपर्यंत साखर असू शकते. हे प्रमाण इतर कुठल्याही फळापेक्षा खूप जास्त आहे. चला जरा आकडेवारी पाहूया. शंभर ग्राम द्राक्षांमध्ये काय काय असतं? तर सगळ्यात जास्त म्हणजे जवळपास साडे पंच्याऐंशी टक्के पाणी असतं. त्यानंतर सुमारे दहा टक्के कार्बोहायड्रेट्स आणि अगदी थोड्या प्रमाणात प्रोटीन्स. सोबतच कॅल्शियम, फॉस्फरस, लोह आणि व्हिटॅमिन सी सुद्धा मिळतं. हेच जर आपण या चार्टमध्ये पाहिलं तर लगेच लक्षात येतं की द्राक्षाचा सर्वात मोठा भाग पाण्याने बनलेला आहे आणि त्यानंतर आहे कार्बोहायड्रेटचा नंबर, जे आपल्याला ऊर्जा देतात. आणि ही जी साखर आहे ती म्हणजे ग्लुकोज. याचं वैशिष्ट्य काय? तर हे शरीरात अगदी पटकन शोषलं जातं आणि आपल्याला इन्स्टंट एनर्जी मिळते. म्हणूनच थकवा आल्यावर द्राक्ष खाल्ल्यावर लगेच बरं वाटतं. बरं, इतके सगळे फायदे आहेत, मग ते मिळवण्यासाठी द्राक्ष खायची कशी? याची पण एक योग्य पद्धत सांगितली आहे. इथे दोन गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात. जर फक्त चवीसाठी, एन्जॉय करण्यासाठी खात असाल तर अख्खी द्राक्ष चावून खाल्लेली उत्तम. पण जर आरोग्यासाठी, म्हणजे एखाद्या आजारावर उपाय म्हणून सेवन करायचं असेल तर त्यांचा रस पिणं जास्त महत्त्वाचं आहे. हो, हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. उपचारात्मक फायदे हवे असतील तर द्राक्षांचा रसच घेतला पाहिजे, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. चला, जाता जाता पुन्हा एकदा मुख्य फायदे बघूया. द्राक्षामुळे बद्धकोष्ठता आणि मूळव्याधीसारख्या त्रासांपासून आराम मिळतो. पोटातील ॲसिडिटी आणि जळजळ शांत होते. रक्त शुद्ध होऊन शरीराला थंडावा मिळतो. तर मग या सगळ्या माहितीनंतर पुन्हा तोच प्रश्न येतो की द्राक्ष हे फक्त एक साधं गोड फळ आहे की आरोग्य आणि चैतन्याचा एक मोठा खजिना? विचार करायला लावणारा प्रश्न आहे, नाही का?